नमस्कार शेतकरी बांधवांनो, टाइम मार्केट तर्फे मी आपला सौरभ स्वागत करतो. आता आपल्याकडे वाढणाऱ्या येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची संख्या कुठे ना कुठे वाढते आहे आणि शेतकऱ्यांचे आपल्या मार्केटमध्ये चांगले अनुभव राहत आहेत. आता 16 जुलै पासून ते 15 ऑगस्ट पर्यंत स्वातंत्र्यता महोत्सव आपण फ्रुटेक्स लाईव्ह मार्केटमध्ये चालू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना चार गोष्टींपासून स्वातंत्र्य देत आहोत. पहिलं सगळ्यात महत्वाचं स्वातंत्र्य जे आहे ते विलंबाने मिळणाऱ्या पेमेंट पासून. दुसरं स्वातंत्र्य आपण शेतकऱ्यांना देत आहे की तासन तास गाडीनं खाली होण्यापासून. तिसरं स्वातंत्र्य देत आहे की अचूक वजन न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या वजनात घट येते आणि मालाच्या वजनात कमी होते त्याच्यापासून. आणि चौथं स्वातंत्र्य आपण देत आहोत शेतकरी बांधवांना खास स्वातंत्र्य उत्सवानिमित्त, ते म्हणजे ग्रेडिंगच्या खर्चामध्ये. तर आता जसं मी मागच्या व्हिडिओत जर शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आपण ग्रेडिंग शुल्कामध्ये शेतकरी बांधवांना 50% ते 100% पर्यंत स्वातंत्र्य देत आहोत. तर आता आपल्यावर शेतकरी आलेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी आपण लाईव्ह बघणार आहोत की त्यांना कशा पद्धतीने ग्रेडिंगच्या शुल्कामध्ये डिस्काउंट जे आहे ते मिळत आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा. पंडित देवचंद निकर, वाकला, वैजापूरवरून आपल्याकडे आज ते शेतकरी आलेले आहेत. तर आता त्यांच्याच फोन त्यांना आपण बघणार आहे. तुम्ही आज तुमचा माल घेऊन आले होते, एकंदरीत तुमच्या मालाचं वजन झाल्यानंतर बिल बनलं, बरोबर? आता बिल बनल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांचं या ठिकाणी बिल बनलेलं आहे. या ठिकाणी आपण तुरंत भुगतानच्या लिंक वरती क्लिक केलेलं आहे. शेतकऱ्यांना आपल्या मालाचं पासबुक तयार करून देणारं एकमेव मार्केट म्हणजे सुद्धा फ्रुटेक्स मार्केट आहे. या ठिकाणी बघू शकता असं त्यांची विक्री झालेली आहे. त्याचे किती कॅरेट होते, किती वजन होतं, दर किती आले आणि एकूण त्यांची रक्कम किती बनली. जसं मी या ठिकाणी या ठिकाणी जसं आपण शेतकरी बांधवांना सांगितलं होतं की तुम्हाला ग्रेडिंग खर्चातून स्वातंत्र्य सुद्धा फ्रुटेक्स मार्केट स्वातंत्र्य उत्सवानिमित्त देत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता टॅप ऑन स्क्रॅच मध्ये क्लिक केल्यानंतर या स्क्रॅच कार्ड तुम्ही हे करा. इथे त्याच्यावरती ज्या पद्धतीने पूर्वी गुगल पे किंवा फोन पे ला ज्या पद्धतीने स्क्रॅच कार्ड येत होतं, आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी 50% सवलत जी आहे ती शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेली आहे. तर तुमचा आजचा जो एकंदरीत पूर्ण खर्च झालेला होता ग्रेडिंगचा, त्याच्यामध्ये 1026 रुपये आणि 50 पैशाची तुम्हाला सूट मिळालेली आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकतात इतक्या फास्ट पेमेंट त्यांना या ठिकाणी मिळतं. मोबदला मिळवण्यावरती क्लिक केलं, तुमचं बिल तुम्हाला योग्य मिळालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता त्यांचा आजचा खर्च होता 2053 रुपये, त्याच्यामध्ये 50% खर्च लागून कमी होऊन 1026 रुपयाचा खर्च त्यांना लागलेला आहे. 50% ऑफ अप्लाइड झालेला आहे. हे तुमचं बाकी बिल आणि हे सगळं ओके आहे. आपण इथे पुष्टी केली, अटी व शर्तींना पेमेंट स्वीकारा केलं, तत्काळ देय करून माझी निवड पुष्टी.
ओके.
आणि त्यांचा OTP आलेला आहे 2698. या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, पेमेंट त्यांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे पेमेंट जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. तर इतक्या फास्ट पद्धतीने शेतकऱ्यांचं पेमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणारे एकमेव डाळिंब मार्केट म्हणजे फ्रुटेक्स डाळिंब मार्केट आहे. इतर मार्केटमध्ये 2 दिवस, 5 दिवस, 10 दिवस सांगून लगभग लगभग एक महिना आणि 6-6 महिन्यापर्यंत शेतकरी बांधव आपल्या मालाच्या विक्रीचं पेमेंट घेण्यासाठी थांबलेले आहेत. पण फ्रुटेक्स हे डाळिंब मार्केट एकमेव असं मार्केट आहे जे आपल्या मालाची विक्री झाल्यानंतर एक मिनिटात पेमेंट आपल्या खात्यामध्ये जमा करते. तर नक्कीच फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला भेट द्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.